नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कारल्याची चटणी ही अशी एक वेगळी रेसिपी बघणार आहोत. अगदी टेस्टी अशी याची चटणी तयार होते आणि ही चटणी आपण 15 दिवसही खाऊ शकतो. तर चला आता याची चटणी कशी करायची ती बघूया. आता या ठिकाणी मी 2 कारले घेतलेले आहेत. आता ही 2 कारल्याची चटणी ही भरपूर चटणी तयार होते, त्याच्यामुळे ही 8-10 दिवस तरी ही चटणी पुरते. तर चला आपण आता ही कशी करायची ती बघूया. आता या ठिकाणी मी शेंगादाणे घेतलेले आहे. या चटणीमध्ये वापरण्यासाठी शेंगादाणे, लाल मिरची, खोबरं, लसूण आणि जिरे आपल्याला वापरायचे आहेत. आता हे सर्व मी अंदाजेच घेतलेले आहे, तरी एक एक चमचा असेल, एक एक पोह्याचा चमचा भरून आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे 2 कारल्यासाठी. तर चला आता आपण हे शेंगादाणे हे मंद गॅसवर आपल्याला एकदम स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे सुरुवातीला आपण शेंगादाणे भाजून घेणार आहोत. आता हे स्लो गॅसवर शेंगादाणे आपण भाजायला ठेवलेले आहेत. तर चला आता आपण शेंगादाणे भाजून घेऊया. आणि शेंगादाणे भाजत आले, अर्धवट शेंगादाणे भाजले की नंतर आपल्याला त्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. आता अर्धवट शेंगादाणे भाजल्यानंतर खोबरं भाजून घेऊया आपण त्यामध्ये. आणि त्यामुळे खोबरं हे जळत नाही, त्याच्यामुळे अर्धे शेंगादाणे भाजले की खोबरं टाकायचं. आणि आता खोबरं आणि शेंगादाणे भाजत आले की त्यामध्ये जिरे टाकायचे नंतर. तर चला आपण आता जिरे टाकले आहे, आता लाल मिरची टाकून घेऊया. आता या ठिकाणी मी, कारण ह्या मिरच्या तिखट आहे त्याच्यामुळं मी त्या थोड्याशा कमी केलेल्या आहेत, 3च मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि आता हे स्लो गॅसवर भाजून घेऊया आपण. तर चला आता आपलं हे भाजून होत आलेलं आहे. आता हे भाजून होत आलेलं आहे आपलं. आता अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. आणि आता हे भाजून झालेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मसाले आपण एका प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवून देऊया. तर बघा असे एकदम खरपूस असे स्लो गॅसवर हे भाजून घ्यायचे आहे. आणि आता आपण कारले चिरून घेऊया. बघा आता हे कारल्यामध्ये बी कवळं आहे, त्याच्यामुळं आपल्याला यामध्ये बीचा सुद्धा वापर करायचा आहे, बी काढून टाकायचे नाही आहे.
तर चला आता आपण हे कारले चिरून घेतलेले आहे. आता काय करायचं, आता हे कारले आपण मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत आणि आता हे कारले आपण चॉपरमध्ये चॉप करून घ्यायचे आहेत. चला मग आपण हे ते कारले चॉपरमध्ये टाकूया आणि चॉप करून घेऊया. ते चॉपरमध्ये टाकून चॉप करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे कारले चॉप करून घेतलेले आहेत. अगदी त्याचा असा ठेचा तयार करून घेतलेला आहे बघा. अगदी टेस्टी अशी ही चटणी लागते आणि मुलं कारले खात नाही कडू लागते म्हणून, पण आज ही जर चटणी त्यांना दिली तर त्यांना कळतही नाही की ही चटणी कशाची आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये अगदी नकळत थोडंसं तेल टाकायचं, फक्त हे कारले चिटकू नये म्हणून तेल टाकायचं आहे आपल्याला त्यात. आणि हे कारले आपल्याला स्लो गॅसवर असे कडक भाजून घ्यायचे आहेत एकदम. आता हे कारले मी ह्याच्यावर ठेवते. अगदी 5 मिनिटामध्ये हे कारले अगदी कडक होतात. ह्याच्यात तेल जास्त वापरायचं नाही. हां बघा आता हे कारले आपले एकदम कडक झालेले आहेत असे. अगदी स्लो गॅसवर हे 5 मिनटं ठेवल्यावर कारले आपले एकदम असे कुरकुरीत कडक झालेले आहेत. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घेतले आहे आणि आपण जे मगाशी मसाले भाजून ठेवलेले होते, शेंगदाणे, खोबरं, लसूण, आता हे सर्व आपण त्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. तर बघा आता हे कारले, हे सॉरी मसाले त्यामध्ये आपण टाकून घेतले आहे आणि 5-6 लसूण पण यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता जे कारले भाजलेले होते आपण ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता मिक्सरला लावून ते आपण चटणी त्याची वाटून घेऊया. आणि यामध्ये आता अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे मी आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. आता हे मिक्सरला लावून आपण बारीक करून घेऊया. तर बघा आपली ही चटणी आता वाटून झालेली आहे. आता ही आपली कारल्याची चटणी रेडी झालेली आहे आणि ही चटणी अजिबातही कडू लागत नाही बघा, अगदी सुंदर अशी टेस्टला लागते. आणि याच्यामध्ये मी वाटताना थोडीशी चिंच टाकलेली आहे, तर हे मी दाखवायचं विसरून गेले आहे बघा. यामध्ये वाटताना आपल्याला थोडीशी चिंच टाकायची आहे आणि चिंच टाकून नंतरच हे मिक्सरला लावून बारीक करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपली ही कारल्याची चटणी रेडी झाली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.